नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. vengurla तालुक्यातील होडावडे या गावात एका तरुणानं राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. प्रवीण होडावडेकर असं त्याचं नाव आहे. आत्महत्येमागचं कारण अजून समजू शकलं नाही आहे. वीज समस्येविषयी वीज ग्राहक संघटना आणि व्यापारी महासंघ आक्रमक. kudal येथील महावितरणच्या कार्यालयावर दिली धडक. वेत्ती येथे काल सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास मानवी हाडं कवटीसहित आढळून आली. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. सदरची हाडं पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील तपासणीसाठी पाठवली आहेत. एकतीस मे रोजी सकाळी नऊ दहा ते अकरा चाळीस या वेळेत मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. रत्नागिरी ते vaibhavwadi दरम्यान हा मेगा ब्लॉक असणार आहे. देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी हा मेगा ब्लॉक घेण्यात येणार आहे. येत्या काही तासातच मान्सून केरळमध्ये दाखल होणार असून sindhudurgaत आठ जूनला मान्सूनची सुरुवात होईल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.